बुलढाण्यात झाले एकवीस स्मारकांचे लोकार्पण. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले लोकार्पण. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते बुलढाणा शहरात आज एकोणीस सप्टेंबर रोजी एकाच दिवशी एकवीस महापुरुषांच्या स्मारकांचे लोकार्पण झाले आहे. आज एकोणवीस सप्टेंबरला छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक तसेच छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा बसवेश्वर, महर्षी वाल्मिकी, अग्रसेन महाराज, भगवान महावीर, संत गाडगेबाबा, संत रविदास, जिजाऊ मासाहेब व बालशिवबा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई, महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, नरवीर तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, शिवा काशीद, वीर एकलव्य, वसंतराव नाईक आदी एकवीस महापुरुषांची स्मारके शहरातील चौका चौकात व मोक्याच्या शासकीय जागांवर उभारण्यात आली आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व लोककवी वामनदादा कर्डक यांच्या स्मारकांचे लोकार्पण अलीकडेच झाले होते. तसेच बाळासाहेब ठाकरे, संत सेवालाल महाराज, चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या स्मारकांची कामे प्रगतीपथावर आहेत. तर महाराणा प्रताप सं- प्रताप सिंह व संत भगवान बाबा यांची स्मारके प्रस्तावित आहेत. आज मुख्यमंत्री यांच्या हस्ते जल्लोषात लोकार्पण सोहळा पार पडलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.